Shrimati P S I Bhonge madam उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे लाडके सर सुरोसे सर हे देखील इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर चेडे मॅडम, त्यानंतर मोठे सर असतील, चौरे सर असतील, किंवा या कोच कोचिंग श्री कोचिंग क्लासेसचे संचालक जाधव सर व बराटे सर हे देखील इथे उपस्थित आहेत. आता हा जो कार्यक्रम आपण ठेवलेला आहे पहा, हा जो कार्यक्रम असतो तो म्हणजे निरोप समारंभाचा कार्यक्रम असतो पहा. आणि निरोप समारंभाचा कार्यक्रम म्हटलं की आपण म्हणतो त्याच्यामध्ये की हा विद्यार्थ्याला निरोप देण्यासाठी कार्यक्रम केलेला नसतो, तर हा नववीच्या विद्यार्थ्याने त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी गोष्टी मिळाल्या पाहिजेत याच्यासाठी हा ठेवलेला कार्यक्रम असतो. आणि मेनली करून दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण हा कार्यक्रम कुठं की त्यांचा आता निरोप हा दहावीमधनं घेत असताना हा त्यांचा एक फर्स्ट टर्निंग पॉईंट असतो. त्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात मला एक ओळ आठवते पहा. सूर्याचे हृदय ही पाजळते, सूर्याचे हृदय ही पाजळते दिवस मावत आल्यावर, सूर्याचे हृदय ही पाजळते दिवस मावत आल्यावर, कठोर मने ही हळवी होतात, कठोर मने ही हळवी होतात, कठोर मने ही हळवी होतात निरोपाचा क्षण जवळ आल्यावर, निरोपाचा क्षण जवळ आल्यावर. आता या हळवलेल्या मनामध्ये जर सांगायचं म्हटलं तर आमचे काय अनुभव आहेत, तर हे अनुभव शेअर करण्याचं काम मी करत आहे. आणि या अनुभवाच्या आधारे तुम्हाला पुढच्या पायरीमध्ये दहावीच्या नंतर करिअर काय करायचंय ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या असतात. एक जनरल तुम्हाला उदाहरण सांगतो पहा. एक रामपूर नावाचं एक गाव होतं आणि त्या रामपूर नावाच्या गावामध्ये लालबहादूर नावाचा एक मुलगा होता. आणि तो लालबहादूर नावाचा जो मुलगा आहे तो एका माध्यमिक शाळेमध्ये जात असताना त्याला गंगा नदी पार करून जावं लागत असतं. आणि गंगा नदी पार करत जात असताना तो शाळेला दररोज नियमित वेळेमध्ये जात असतो आणि नियमित वेळेमध्ये गेल्यानंतर तो एका नदीच्या काठी उभा राहत असतो. आणि नदीच्या काठी उभा राहिल्यानंतर तिथे एक नावाडी येतो आणि तो नावाडी काय म्हणतो पहा, लालबहादूर तुला यायचं का रे माझ्या नाव्यामध्ये? लाल लालबहादूर म्हणतो नाही. तो म्हणतो का नाही येणार? तो म्हणतो माझ्याकडे पैसे नाही, माझी परिस्थिती नाही. तेवढ्यात नावाडी त्याला काय सांगतो पहा की नावाडी म्हणतो नाही राहू दे, उद्या दे पैसे. पण त्याला लगेच एक क्षण आठवतो आपल्या आईने सांगितलेला की परिस्थितीची परिस्थिती बघून आपली वाटचाल करणं गरजेचं आहे. म्हणजे जीवनामध्ये आपल्याला कुठलंही साध्य करायचं असेल तर परिस्थिती बघून वाटचाल करणं गरजेचं आहे. पण तेवढ्यात ते क्षण त्याला आईचे आठवतात लालबहादूर शास्त्रीला. आणि नंतर तो काय करतो, नावाडी पुढे गेल्यानंतर आपले अंगावरचे वस्त्र काढून दोन वह्या दोन पुस्तकं डोक्याला गुंडाळतो आणि त्या गंगा नदीमध्ये उडी टाकतो आणि दुसरे तीर पार करतो आणि शाळेला जातो. असा हा क्रम त्याचा माध्यमिक विद्यार्थ्यामध्ये माध्यमिक शाळेमध्ये चालत आलेला होता. आणि तोच लालबहादूर आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान म्हणजे लालबहादूर शास्त्री होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे पहा की आपण जीवनामध्ये सक्सेस होत असताना आपली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीची वाटचाल बघून आपण कुठलंही यश घेणं गरजेचं आहे किंवा त्या रस्त्याने चालणं गरजेचं आहे. जसं दहावीमध्ये आता तुम्ही बऱ्याचशा विषय, आता तुम्हाला मॅथचे सर जाधव सरच आहे, तुमच्याकडे एकच क्लास होता इंडिव्हिज्युअली, आणि ह्या मॅथमध्ये जीवनामध्ये गणित हे महत्त्वाचं असतं. पहा, आपण म्हणतो की आपल्या जीवनाचं गणित जर चुकलं तर आयुष्य चुकलं जातं. तसं नववी दहावीमध्ये जर आपल्याला करिअर घडवायचं असेल तर गणित हा विषय इथं सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि गणित विषयाची उजळणी करून देण्याचं काम हे आमचे मित्र श्री कोचिंग क्लासेसचे संचालक श्री जाधव सर यांनी तुम्हाला वारंवार केलेलं आहे. तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टीचं त्यांनी नियोजन सांगितलेलं आहे. आणि त्यांचं वैशिष्ट्य आहे पहा, आमच्या क्लासेसप्रमाणे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ते जवळपास एक ते दीड महिना पूर्ण सिलेबस पूर्ण करतात. असं जसं आता एका विद्यार्थ्याने म्हटलेलं आहे की सरने आमचा दोन महिने अगोदर सिलेबस पूर्ण केला आणि सिलेबस पूर्ण करून त्यांनी टेस्ट घेतलेला आहे. याचा अर्थ काय आहे की सरावाने मनुष्य परिपूर्ण होत असतो. जीवनामध्ये जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर सरावाने मनुष्य काय होत असतो, परिपूर्ण होत असतो. पण आपल्याला विविध प्रकारच्या अडचणी येत असतात. असं म्हटलं जातं की परिस्थिती मानवाला घडवत असते किंवा परिस्थिती मानवाला, मानव परिस्थितीला घडवत असतो. पण हे खरं आहे की माणूस हा परिस्थितीला घडवलं पाहिजे. परिस्थिती आपल्याला कशीही असू द्या की आपण परिस्थितीला घडवण्याचं काम हे आपल्या हातात आहे. परिस्थितीला घडवायचं की बुडवायचं हे आपल्या हातामध्ये काम असतं.
पण क्षीरसागर सर म्हणले
म्हणजे याच्यामध्ये कुठलाही तुम्हाला अभ्यास करत असताना किंवा कुठल्या अडचणी आल्या असताना तुम्हाला वेळोवेळी जाधव सरनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना दहावीसाठी शुभेच्छा आहेत की तुम्ही इथून पुढे दहावीचे पेपर आता तुमचे चालू होणार आहेत एक तारखेपासून. सर्वांनी चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह करायचे. जे काही तुमचा क्रायटेरिया वर्गामध्ये किंवा क्लासमध्ये सांगितलेलं असेल तशा फॉर्मॅटमध्ये पेपर लिहिणं गरजेचं आहे. आणि वर्षामध्ये तुम्ही काय केलेलं आहे हे महत्त्वाचं नसतं, ते शेवटच्या तीन तासामध्ये तुम्हाला त्या डोक्यामधून उतरायचं असतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण वर्षभर भरपूर टॉपिकचा अभ्यास केलेला असतो, पण हे तीन तास आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. म्हणून अभ्यास परीक्षेला जात असताना आदल्या दिवशी कधीच अभ्यास करायचा नाही. आदल्या दिवशी निवांत रिलॅक्स झोपायचं, कारण तुम्ही आदल्या दिवशी जर वाचला तर जम्बलिंग होत असते टॉपिकची. सकाळी जाताना देखील कधी वाचायचं नाही. रिलॅक्स झोपल्यानंतर तुम्ही जे काही वर्षभर केलेलं आहे ते तुम्हाला आठवलं पाहिजे आणि ते तुम्हाला तीन तासामध्ये प्रश्न पेपरमध्ये उतरायचं आहे. म्हणजे हा पॉईंट तुमच्या इथं सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि पेपरला जात असताना जे काही वस्तू लागणार आहे त्या वस्तू घेऊन जाणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह करा आणि सगळ्याला चांगले मार्क पडतील. दरवर्षीप्रमाणे देखील मॅथला या वर्षी देखील शंभर पैकी शंभर मार्क पडले पाहिजेत. आताच विद्यार्थ्यांनी म्हटलेलं आहे की दोन तीन विद्यार्थी सर तुम्हाला शंभर पैकी शंभर मार्क पडून देतील. म्हणजे तुम्ही अभ्यास काय केलेला आहे आणि अभ्यास करत असताना तुम्हाला त्या तीन तासामध्ये चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह करता आला पाहिजे. त्याचबरोबर दुसरं एक तुम्हाला उदाहरण सांगतो का. दुसरं उदाहरण सांगायचं म्हटलं तर रामपूर गाव, आपल्या बीड जिल्ह्याच्या शेजारीच रामपूर नावाचं एक गाव आहे आणि त्या रामपूर गावामध्ये संतोष खाडे नावाचा एक मुलगा होता. संतोष खाडे नावाचा एक मुलगा होता आणि तो संतोष खाडे नावाचा मुलगा डी वाय एस पी आहे सध्या. त्यांची माझा त्यांचा परिचय परवा दिवशी तिथं कॉलेजवर झालेला आहे. आणि तो संतोष खाडे नावाचा जो मुलगा होता तो डी वाय एस पी झाला आणि डी वाय एस पी झाल्यानंतर त्याने पत्रकारने त्याला एक दोन प्रश्न विचारले की सर, तुमच्या यशाचे प्रेरणास्थान काय आहे किंवा तुमच्या यशाचं रहस्य नेमकं काय आहे?
त्यांनी त्या पत्रकाला उत्तर देत असताना सांगितलेलं आहे की माझ्या यशाचं रहस्य म्हणजे आई वडील आहेत. माझ्या यशाचं रहस्य म्हणजे काय आहे? आई वडील आहेत. मी बीड जिल्ह्यातला जर विद्यार्थी असलो तरी माझे आई वडील हे ऊसतोड कामगार आहेत आणि तीस ते पस्तीस चाळीस वर्षापासून ते ऊसतोड कामगाराचे काम करत असतात. आणि त्याने सांगितलं की माझे वडील हे अपंग होते आणि वडील अपंग असताना त्या ऊसाच्या सरीमधनं चालत असताना ते मोई डोक्यावर घेत असताना अपंग असल्यामुळे ते मोई ते खाली पडायचे आणि मोई त्यांच्या डोक्यावरती किंवा अंगावरती पडायची. आणि आई जी होती ती आई पण ऊसतोड कामगार असल्यामुळे तिच्या खांद्याला मोया हो त्याच्या खांद्याला चढला होता खांदा. मग हे जर मी मी ज्यावेळेस अभ्यास करत असताना मला अभ्यास करावा असं नाही वाटला तर मला माझ्या आईवडिलांची आठवण यायची. माझे मित्र मला विचारायचे तू अभ्यास का करत नाही? मग तशा कंडिशनला मी काय करायचो, म्हणजे संतोष खाडे म्हणतात की तशा कंडिशनला मी माझ्या आईवडिलाला समोर घ्यायचो. म्हणजे आपल्याला जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला करावीशी वाटत नसेल पण ती आपल्याला करणे गरजेचं आहे, तर त्यासाठी आपल्याला आपले आईवडील श्रद्धास्थान असणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला जो श्रद्धास्थान असतो तो म्हणजे आईवडील असतात.